नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज 8 फेब्रुवारी तारीख आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंबई पोलीस भरतीचं फायनलचं कट ऑफ लागणार लागणार लागणार, पण तारखा जे आहे ते लवकर लागल्यात, कारण की काल 7 तारखेला फायनल कट ऑफ जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो ओपनचा कट ऑफ तो कशा प्रकारे जाणार, तर बरेच जण म्हणत होते की सर 135 जाणार, 136 जाणार, पण कट ऑफ जो आहे तो 134 मुलांचा गेलेला आहे. मित्रांनो, मुलांचा कट ऑफ जो आहे 134 गेलेला आहे, एकदम सोपा प्रकारे झालेला आहे आणि बरेच विद्यार्थी सिलेक्शन देखील झालेलं आहे. आणि आपण इतर कास्ट तुम्हाला सांगतो 130 मार्कापर्यंत तुमची टोटल होत असेल तर तुमचं 100% सिलेक्शन होणार मी सांगितलं होतं. आणि बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. बरेच विद्यार्थी, आता माझ्या जवळचे मित्र कमीत कमी 12 विद्यार्थी जे आहेत ते सिलेक्शन झाले मुंबई पोलीसला, कोणाचा चालकला झाले, कोणाचा शिपाईला झाले, अशा प्रकार कारागृहाला झाले, बऱ्याच ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनल जेवढे विद्यार्थी पहिल्यापासून फॉलो करत होते, मुंबई पोलीस भरतीला जे विद्यार्थी गेले होते, आमच्या भागातील 12 विद्यार्थी मित्रांनो, खोटं नाही सांगत, 12 विद्यार्थी, त्यांचे फोटो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. का कोण कोण विद्यार्थी कुठल्या कुठल्या पदासाठी सिलेक्शन झालं आहे, त्यांचं एकूण पूर्णपणे विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे आणि ते संपूर्ण इतर इतर कास्टचे विद्यार्थी आहेत आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांना एकूण 128, 127, 125 अशा प्रकारे मार्क होती, तरी देखील त्यांचं सिलेक्शन झाले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत होतो की कट ऑफ लागणार का लागणार, आणि कट ऑफच्या तारखा देखील सांगितल्या होत्या मित्रांनो, त्याच्या आधीच कट ऑफ लागलेला आहे. आता राहिला मुद्दा जो बरेच जण ज्यांचं ज्यांचं मुंबई सिलेक्शन पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांना आपल्या यूट्यूब चॅनल करून सर्वात प्रथम हार्दिक शुभेच्छा, कारण की त्यांच्या पुढच्या वाटचालीस त्यांनी असेच कार्य करत राहावं. आणि मी तुम्हाला सांगत होतो की मुंबई पोलीस भरती सोपी नाही, कारण की बऱ्याच जणांचं ह्याच्यामध्ये कष्ट असतं, लेखी प्लस ग्राउंड हे करणं सोपं नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून आणखीन एकदा मनापूर्ण हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला जर या फायनल कट ऑफची यादी बघायची असेल, फायनल कट ऑफची लिस्ट जी आहे ती पूर्णपणे माझ्याकडे आहे. तुम्हाला प्रत्येकाचे नाव सकट त्याची यादी आहे, चालकची आहे, कारागृहाची आहे, तिन्ही ह्या ज्या याद्या आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी व्हॉट्सअप ग्रुप नंबर दिलेला आहे 9307248024, 9307248024 ह्या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे याद्या ज्या आहेत ते बघायला मिळतील. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ते कट ऑफ लागणार लागणार. आता राहिला मुद्दा जो आहे तो नवीन पोलीस भरती आता लगेच होणार आहे मित्रांनो. नवीन पोलीस भरतीचा रस्ता जो आहे तो पूर्णपणे रिकामा झालेला आहे, कारण की नवीन पोलीस भरतीसाठी जी वाटेत अडथळा ठरलं होतं ते म्हणजे मुंबई पोलीस भरती. मुंबई पोलीस भरती जी पेंडिंगला पडली होती आणि तीच वाटेस अडथळा ठरत होती. आता ते वाटेला अडथळा पूर्णपणे दूर झालेला आहे. आता ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दिलेलं आहे. आणखीन एक यादी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला सांगत आहे की आता जी फायनल कट ऑफ जी यादी आलेली आहे ते 100% सिलेक्शन झालेलं आहे. पण जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये असतील, कोणाकोणाचं वेटिंग लिस्टमध्ये असतील तर त्यांची देखील आणखीन एक यादी येऊ शकते आणि कधी कधी ते विद्यार्थी याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. त्याचं कारण तुम्हाला सांगत आहे. आता माझ्याजवळचा एक विद्यार्थी आहे, त्याचं 2 पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे, मुंबई चालक आणि शिपाई या दोन्ही पदासाठी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. मग त्याचा विषय असा होतो की त्याला दोन्हीपैकी कुठलं तरी एकच पद निवडावं लागतं. असे विद्यार्थी कमीत कमी 400 ते 500 विद्यार्थी ह्याच्यामध्ये आहेत.
400 ते 500 विद्यार्थी दोन्ही पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे कमीत कमी 400 ते 500 विद्यार्थी, म्हणजे ह्या 400 ते 500 विद्यार्थ्यांचं एका पदासाठी त्यांना निवड यादी घ्यावी लागते आणि एका पदासाठी मग जे वेटिंग लिस्टमध्ये असतील, ह्याच्यामध्ये जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये असतात त्यांचं 100% सिलेक्शन ह्याच्यामध्ये होऊ शकतं. जर ते मार्काच्या आसपास असतील, त्या विद्यार्थ्याच्या मार्काच्या जर आसपास असतील, तुम्ही एकदा याद्या चेक करा. जर तुम्हाला डबल डबल नावं कुठल्या यादीत दिसत असतील तर तुम्ही समजून जायचं त्याच्याजवळ जर तुम्हाला मार्क पडत असतील किंवा त्याच्या एवढीच किंमत 1-2 मार्काचा जर फरक पडत असेल तर तुमचं यादीमध्ये 100% नाव अजून उद्या किंवा परवा या याद्या पूर्णपणे येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जे जे राहिलेत आणि वेटिंग लिस्टमध्ये असतील त्यांना आणखीन एक संधी जी आहे त्याच्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि मुंबई पोलीस भरतीमध्ये तुमचं आणखीन एकदा नाव जे आहे ते येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ह्या ह्या विषय असा झाला आहे की दोन पदासाठी बऱ्याच विद्यार्थी सिलेक्शन झाले आहेत. आता माझ्या जवळचा एक मित्र आहे, त्याचा देखील दोन पदासाठी सिलेक्शन झाले. त्याच्यामध्ये एक चालक आणि एक शिपाई, ह्याच्या दोन्ही पदासाठी सिलेक्शन झाले. त्याचा फोटो देखील तुम्हाला मी व्हॉट्सअप आपल्या ह्याच्यावर टाकणार आहे यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला त्याचं अभिनंदन आणि त्याचा फोटो देखील आपण काढलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते देखील बघत राहा. आणि रात्री देखील आम्हाला एक कार्यक्रम आहे, कारण की बरेच जण आपल्या भागातील 12 विद्यार्थी सिलेक्शन झाले, त्यांच्यासाठी खास डीजेचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पूर्णपणे डॉल्बी डीजे संपूर्ण लावलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगत होतं की तुम्ही फक्त आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला आगे आगे देखो होत आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याच प्रकारे झालेलं आहे. आता फक्त तुम्हाला एक फॉलो करायचं आहे की जर तुम्हाला नवीन पोलीस भरतीमध्ये जर तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल, जर तुम्हाला करून घ्यायचं असेल, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला ओरिजिनल अपडेट जे आहे ते आता आपला बोर्ड जे आहे ते देखील मागवलेला आहे. त्यानंतर मोठा बोर्ड देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला लवकरच बघायला मिळेल, कारण की हा बोर्ड जो आहे तो प्रोसेसिंगला डिलिव्हरीला पडलेला आहे आणि आज किंवा उद्या कधी ह्या बोर्डची डिलिव्हरी येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनल आणखीन जोशात नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. संपूर्ण टॉपिकवर, प्रत्येक प्रकरणावर तुम्हाला टॉपिक बाय टॉपिक प्रकरण शिकवली जातील. त्यामुळे तुम्हाला नवीन पोलीस भरतीमध्ये आणखीन एक संधी पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आणखीन एकदा जे विद्यार्थी मी तुम्हाला सांगत आहे वेटिंग लिस्टमध्ये असतील त्यांचं देखील ह्याच्यामध्ये सिलेक्शन होण्याची शक्यता आहे, कारण की बरेच विद्यार्थी दोन दोन पदासाठी निवड झालेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातील एकच पद त्यांना निवड लागतं. मग त्याच्यामुळे तुम्हाला 200 ते 300 पदं आणखीन रिक्त होऊ शकतात आणि त्याच्यामुळे तुमचं नाव येऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आणि वेटिंग लिस्टवाल्यांची देखील यादी आलेली आहे, कोण कोण वेटिंग लिस्टमध्ये राहिलेलं आहे त्यांचं देखील तुम्हाला नाव बघायचं असेल तर माझ्याकडे पूर्णपणे मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट दिली जाईल. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.